तो आलाय तावून सलाखून की होरपळून? नऊ महिने जेलमध्ये राहिल्याने त्याचा आत्मविश्वास कायम असेल का? कारण एखाद्या विरोधात फिर्याद दाखल होताच त्याला गुन्हेगार ठरवून त्याच्या विरोधात गरळ ओकणारे कमी नाहीत. अशा बाजार बुणग्यांमुळे भल्या भल्यांचा कॉन्फिडन्स धुळीस मिळतो. निवडणूक लढवणार नाही म्हणत आई तुळजाभवानी आणि गद्दारी करणार नाही म्हणत अण्णाची शपथ घेत गद्दारी करतानाही ज्यांना लाज वाटली नाही, उलट शेण खाल्ल्याचे समर्थन करणाऱ्यांसारखा निगरगट्टपणा अद्वय हिरे यांच्या रक्तात आहे का? बाहेर आल्यावर पक्ष सांगेल तर निवडणूक लढवेल असे म्हणणे वास्तव मानायचे की हा फक्त आव आणण्याचा प्रकार म्हणून दुर्लक्ष करायचे, हेही ठरवावे लागेल. ज्या गुन्ह्यात त्यांना अटक झाली किंवा नऊ महिने कारागृहात काढावी लागली त्या गुन्ह्यात त्यांना शिक्षा वगैरे होईल असे जर कुणी मानत असेल तर त्याला बालबुद्धी म्हणावे लागेल. कारण कारण आर्थिक गुन्ह्यात विशेषतः फिर्यादी एखादी संस्था असेल तर अशा प्रकरणात तडजोड होते. एन डी सी सी बँकेचे हित अद्वय हिरे यांना जेलमध्ये ठेवण्यात नसून त्यांचा इंटरेस्ट बँकेचा पैसा वसूल करण्यात आहे. त्यामुळे वन टाईम सेटलमेंट होऊ शकते. उद्या अद्वय हिरे यांनी बँकेचे पैसे देतो, फिर्याद मागे घ्या असा प्रस्ताव दिला तर बँक नाकारेल असे वाटत नाही. कारण महाराष्ट्रातील बहुसंख्य जिल्हा बँकात सर्व संचालक एकाच माळेचे मणी असतात. मुद्दा हा नाही. पक्ष सांगेल तो उमेदवार मान्य असल्याचे त्यांनी सांगितले. चार दिवसांपूर्वी सेम टू सेम बंडूकाकांनी हेच सांगितले. म्हणजे ओरिजिनल शिवसेनेचा उमेदवार सर्वसंमतीने आधीच ठरला आहे. आम्हाला माहीत आहे, पण त्याचे नाव आत्ता सांगितलं तर मजा राहणार नाही. झाकल्या मुठीत काय आहे ते योग्य वेळी कळले तर जास्त मजा येईल. एक राहिलं, अद्वय हिरे यांचे तावून सलाखून येणं किंवा होरपळणं याची दखल मतदार घेतीलच असे नाही, पण इतके दिवस कारागृहात राहून ते माणसाळले आहेत की नाहीत याची दखल लोक घेतील. काही महाभाग लाघवीपणे अनेक मयतांच्या उशा पायथ्याशी जाऊन बसले तरी कुणी उठून बसल्याचे ऐकिवात नाही. पण त्यांनी लाघवीपणे त्याचाही बाऊ करून वर्षानुवर्षे लोकांना फशी पाडलेच ना. म्हणून अद्वय हिरे यांना माणसाळणे गरजेचे आहे. समझदार को इशारा काफी है.
आज आपल्या देशामध्ये काय चाललेलं आहे आपण सगळे पाहत आहोत. या देशाच्या इतिहासात पहिल्यांदा दोन मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्री असताना तुरुंगात ठेवलं गेलंय आणि त्यामुळे जे जे या देशाच्या दुसऱ्या स्वातंत्र्य लढ्यावर लढणार आहेत त्या सगळ्यांना तुरुंगात जावं लागणार आहे. आणि अजूनही पुन्हा तुरुंगात जाण्याची वेळ आली तरी माझी पूर्णपणाने तयारी आहे.
पण ही जी लढाई आमची देशाच्या दुसऱ्या स्वातंत्र्यासाठी चालू आहे ती निश्चितपणाने चालू राहील.
हायकोर्टाने आज जामीन मंजूर झालेला आहे, त्यानंतर तुम्ही आलाय, काय एकंदरीत तुमचा महिन्याचा कालावधी होता?
हायकोर्टाने जेव्हा जामीन मंजूर केला त्यावेळेला माननीय हायकोर्टाने काय काय बोललेलं आहे हे जर आपण सगळ्यांनी ऐकलं असतं आणि ते जर टीव्हीवर दाखवलं गेलं असतं तर मला अधिक आनंद झाला असता. त्याबद्दल मी जास्त बोलणं उचित समजणार नाही. माननीय न्याय न्यायालयाने त्यांची भूमिका जी मांडली आहे ती अतिशय स्पष्ट आणि सुस्पष्ट आहे. या केसमध्ये कुठलाही दम नाही आणि या केसमधनं मी निश्चितपणाने निर्दोष निघेन या पद्धतीची मला खात्री आहे. माझा परमेश्वरावर विश्वास आहे, माझा न्यायालयावर विश्वास आहे आणि त्या पद्धतीने कोर्टात या सगळ्याची उत्तरं आम्ही दिलेली आहेत आणि येणाऱ्या काळात देऊ.
निवडणुकीच्या तोंडावर सुटका झालेली आहे, तुम्ही निवडणूक लढवणार?
मी शिवसैनिक आहे आणि सन्माननीय उद्धव साहेबांचा आणि राऊत साहेबांचा आदेश माझ्यासाठी अंतिम असतो आणि त्यामुळे जोही आदेश मला दिला जाईल त्या आदेशाचं पालन मी करेन.
तुमची तयारी आहे का पण निवडणूक लढण्याची?
पक्षाने आदेश दिला तर माझी निवडणूक लढायची, जी सांगतील ती निवडणूक लढायची तयारी.
ही जी कारवाई झाली कुठेतरी राजकीय हेतूने प्रेरित.
आजकाल या देशातल्या सगळ्या कारवाई ज्या आहेत त्या राजकीय हेतूनच होतात. आपण पाहिलं असेल की माननीय चीफ जस्टिस जे सुप्रीम कोर्टाचे आहेत त्यांनी स्वतःच सांगितलं की पोलिसांचं जे काम आहे ते सोडून सगळे पोलीस हे भ्रष्टाचाराच्या तपास यंत्रणा असल्याच्या सारखा वापर की राजकीय पक्षांच्या द्वारे सरकारच्या द्वारे केला जातोय आणि ते होऊ नये. या देशातले मी मगाशी सांगितलं दोन मुख्यमंत्र्यांना तुरुंगात जाताना आपल्याला सगळ्यांना पाहायला लागलं, हे या देशाचं दुर्दैव आहे. या देशाचं स्वातंत्र्य पूर्णपणाने धोक्यात आलेलं आहे आणि ते स्वातंत्र्य पुन्हा मिळवण्याच्यासाठी आमची सगळ्यांची लढाई आहे. ओके. निश्चितपणाने जाणवते की तुरुंगामध्ये एक माणूस जात नसतो तर एक सबंध कुटुंब, एक सबंध परिवार हा तुरुंगात जात असतो. जेवढ्या यातना या तुरुंगामधल्या माणसाला होत असतात त्याच्यापेक्षा अधिकच्या यातना या त्या माणसाच्या परिवारातल्या लोकांना होत असतात. आणि मी आयुष्यात नेहमी हिशोबाने प्रत्येक गोष्टीची परतफेड करणारा माणूस. मला ज्या यातना झाल्या, माझ्या परिवाराला ज्या यातना झाल्या आणि माझ्या शिवसैनिकांना ज्या यातना झाल्या, या सगळ्या व्याजाची परतफेड दोन हजार पंचवीस मध्ये व्याजासहित तुम्ही आणि आम्ही घेऊ. आपले पक्षप्रमुख सन्माननीय उद्धव साहेबांनी काही दिवसापूर्वी सांगितलं आणि जे मला वृत्तपत्रामधून वाचायला मिळालं की आता एक तर तू तरी राहशील नाही तर मी तरी राहील. पण उद्धव साहेब खूप मोठ्या मनाचे आहेत, मी तेवढ्या मोठ्या मनाचं नाहीये. आणि म्हणून निश्चितपणाने सांगतो की आता इथून पुढे फक्त मी, मी आणि मीच राहील, तू नीट. आज खूप काही गोष्टी बोलण्यासारख्या आहेत पण सविस्तरपणाने आपल्याला सगळ्यांना बोलायचं आहे. आपले खूप शिवसैनिक हे मालेगावमध्ये मोठ्या संख्येने आपली प्रतीक्षा करत आहेत आणि म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की जे काही या संबंधीची भूमिका असेल ही मी तुमच्या समोर मांडणार आहे.
मला जे काही आरोप माझ्यावर झाले या संबंधीची श्वेतपत्रिका सुद्धा मतदारांपर्यंत, तालुक्यातल्या कार्यकर्त्यांपर्यंत आणि माझ्या शिवसैनिकांपर्यंत काढायची आहे. पण ती श्वेतपत्रिका काढत असताना समोरच्यांवरती जे जे आरोप मी करणार आहे त्याची श्वेतपत्रिका सुद्धा निवडणुकीला सामोरं जाण्याच्या आधी काढण्याचं धाडस त्यांनी दाखवावं असं जाहीरपणानं आव्हान मला या व्यासपीठावर करायचं आहे. आज प्रामाणिकपणानं तुम्हाला सांगतो की यातला झालेला एकूण एक आरोप हा खोटा आहे. यातली झालेली कुठलीही पोलीस केस ही एफ आय आर होऊ शकत नाही, ही कायद्यानं खोटी ठरलेली आहे. आणि ज्या जामीन मला देताना न्यायालय माननीय न्यायालयानं जे काही सगळं सांगितलेलं आहे हे सगळं जर जनतेपर्यंत आलं तर आपली निवडणूक आजच संपलेली आहे हे निश्चितपणाने मला तुम्हाला सांगतो. पहिल्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये जसं लोकांना तुरुंगात जाण्याचा एक प्रसंग आला आणि मान मिळाला, तसं मला वाटतं ह्या देशाचा स्वातंत्र्य सैनिक म्हणून तुरुंगात जाण्याचा मला मान मिळालेला आहे. त्याच्याबद्दल.